जामखेड येथे पोलिस निरीक्षक महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली दंगा काबू पथकाचा खर्डा चौक येथे सराव करताना आपल्याला दिसत आहे. यावेळी सरकारी वाहने तसेच दोन अँब्युलन्स, नगरपरिषदेची वाहने व कर्मचारी येथे हजर होते. जामखेड प्रतिनिधी रमेश धोत्रे.
रूट मार्च पूर्ण जामखेड शहरामध्ये केलं आहे.
जामखेड शहरामध्ये मागील काही अ, दिवसामध्ये अ, जे अ, जातीय दंगली वगैरे घडत आहेत, त्या अनुषंगाने राईट कंट्रोल स्कीम आज आम्ही जामखेड अ, या ठिकाणी राबवलेले आहे. आणि या ठिकाणी अ, अ, आम्ही अ, आमच्या जवानांना या ठिकाणी अ, जर दंगा झाला, काही जातीय दंगल झाली तर त्या कशा प्रकारे हाताळाव्यात यासाठी मार्गदर्शन आणि ही राईट कंट्रोल स्कीम असते. यामध्ये अ, आमच्या या स्कीममध्ये अ, आमच्या मनुष्यबळ अ, अठरा लोक स्टाफ हजर झाले होते, सामील झाले होते. त्यामध्ये आमची दोन शासकीय वाहनं आहेत. आम्ही त्या ठिकाणी अतिरिक्त आम्हाला ॲम्ब्युलन्स या ठिकाणी अवेलेबल झाल्या होत्या वैद्यकीय विभागाच्या. आम्ही नगरपालिकेची फायर ब्रिगेड या ठिकाणी अ, गाडी आली होती आणि आदरणीय अ, आमचे अ, नायब तहसीलदार काळेसाहेब या ठिकाणी आमचे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणून हजर होते आणि पोलीस दल हे कसं सिच्युएशन हाताळण्यासाठी सक्षम आहे, या ठिकाणी आम्ही कोणत्याही परिस्थितीला पोलीस दल सक्षमपणे सामोरं जाऊ शकतं असंच यातून अ, संदेश देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.